Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रावेर लोकसभा महायुती उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रचार नियोजनार्थ भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत महायुती पदाधिकारी बैठक संपन्न. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये रावेर लोकसभा क्षेत्र भाजपा व महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रचार नियोजनार्थ भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत महायुती पदाधिकारी बैठक संपन्न झाली. याप्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी महायुतीमधील सर्व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून आढावा घेतला. तसेच समस्या जाणून घेऊन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांना सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी महायुती उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आदरणीय आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांचा सत्कार आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अमोल भाऊ जावळे यांनी करावा अशी मी अमोल भाऊंना विनंती करतो.